तेव्हा संजयाने सांगितलं होतं, यत्र योगेश्वरा हो कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजय भूतिर्ध्रुव नितिर्मम तिर्मम. म्हणजे जेथे योगेश्वर कृष्ण आणि जेथे धनुर्धर अर्जुन असतील तेथे विजय हा निश्चित होणार आहे. आणि ताईसाहेब, आता या युद्धाच्या भूमीमध्ये तुम्ही भगवान श्रीकृष्णाची भूमिका साकारत आहेत आणि धनुर्धर अर्जुन आमचे योगेश भैया क्षीरसागर आणि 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 या भूमीवर आमच्या महालक्ष्मीच्या रूपाने आमच्या ज्योतिताई आहेत, वाघमारेताई आहेत, आपल्या सारिकाताई आहेत आणि समोर बसलेल्या सर्व आमच्या भगिनी आपल्याला मोठ्या मनाने आशीर्वाद देण्यासाठी समोर बसलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो की आपला विजय निश्चित आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो शत्रू सुद्धा फार शातीर आणि हुशार आहेत. डोळ्यातलं काजळ काढून नेण्याचे, चोऱ्या करायचे धंदे त्यांना माहिती येतं. त्याच्यामुळं माय मालो टाईट राहायचं. विजयाचे प्रमाणपत्र हातात पडेपर्यंत आपण गाफील राहायचं नाही. ताई साहेब, दोन्ही राष्ट्रवादीचे मार्ग हे पुढे चालून दहशतवाद्याच्या अड्ड्यावर आणि त्यांचे म्हणजे उदात्तीकरण करण्याच्या मार्गाने पुढे जातात दोन्ही राष्ट्रवादीचे मार्ग. एकमेव भारतीय जनता पार्टीचा मार्ग असा आहे, तो विकासाच्या मार्गाने नगर परिषदेमध्ये आणि देशभक्तीकडे जाणारा मार्ग म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मार्ग आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु ताईसाहेबाला जास्तीत जास्त वेळ भेटावा म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी आपल्याला एकच विनंती करेल की येत्या 2 डिसेंबरला जास्तीत जास्त आपण कमळाच्या बटनचं समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचंय. कारण मी तुम्हाला सांगतो, हे सर्व विचार मंचावर बसलेले आर्थिक दृष्ट्या सर्व व्यवस्थित माणसं आहेत, यांचे पोट भरलेले आहेत, त्यांच्याकडे 2 टाइम जेवणे इतपत सगळी त्यांची व्यवस्था आहे. परंतु समोरचे तुम्ही बघा, तिन्ही पक्षाचे जे लोक असतील ते सगळे उपाशी पोटी येत. त्याच्यामुळे त्यांना चुकून जर कुठून इकडं आपल्याकडे ते त्यांचा जर शिरकाव झाला तर ते नुसतं पोटावर बी बांधतेन, पाठीवर बी बांधतेन, खाऊन बी टाकतेन आणि पुन्हा मेवणीच्या नावाने, मेवण्याच्या नावाने, सासूच्या नावाने, सासऱ्याच्या नावाने प्रॉपर्टी खरेदी करते आणि आपला विकास संपून जाईल. म्हणून तुम्हाला सांगतो मी, आपली बीड नगर परिषदेची नौका आपल्याला कुणाच्याही हातात द्यायची नाही, नाहीतर मग साधुवाण्याची नौका जशी बुडाली होती तशी पुन्हा आपली नौका बुडून जाईल. म्हणून जागरूक राहा बंधूंनो. मी जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा सर्व उमेदवाराला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.